मंडळी, आपण वाटाने चाललो होतो, वाटाच्या दिशेने. तर इथं संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा प्रसाद वाटप माळशिरस सोलापूर या भक्ताकडून आज बेसन बाजरीची ज्वारीची भाकर वाटप आहे.
ज्वारीची भाकरी.
तर थोडासा परिचय द्या ना तुमचा.
आम्ही सोलापूर घोंगडे वस्ती येथून आलेलो आहे.
हा.
माझं नाव रुपेश उलागट्टे. गेले अनेक वर्ष आम्ही दरवर्षी ते ज्वारीची भाकरी आणि पिठलं प्रसाद वाटप म्हणून करतो आम्ही.
दरवर्षी. कसं वाटतं बरं तुम्ही सर, म्हणजे वार करायला दरवर्षी द्याचा भाऊ, काय आनंद काय वाटतो?
खूप खूप आनंद वाटतो, समाधान मिळतं.
हा का? असं तुमची भरपूर म्हणजे तुमची सगळी टीम आहे का?
टीम आहे, सगळे असं आनंदाने स्वइच्छेने येतात.
असं आहे का? हो हो, बरं बरं. तर पाहू शकता वारकऱ्यांसाठी आणि वाटाने आपण पाहतो भरपूर असं अन्नदान करते. बोला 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 बोला, कसं वाटतंय माऊली तुम्हाला वारकऱ्यांना?
एकदम छान वाटतंय, छान प्रसंग आहे. माऊलीच्या आशीर्वादानं सगळं भक्त मंडळांना प्रसाद वाटप चालू आहे व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे. सगळ्या भक्त मंडळांनी सहकार्य करावं अशीच आमची इच्छा आहे मातोश्रीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण. तर पाहू शकता आणि शिस्तबद्ध आपले वारकरी पण बेसन
चांगला पाऊस व्हावं, चांगलं सगळ्यांचं शेतकरी लोकांचं चांगलं व्हावं, पाऊस पाणी भरपूर व्हावं.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद धन्यवाद. तर पाहू शकता तुम्ही, तर यांचे म्हणजे माळशिरसमध्ये आपण चाललो होतो, तर इथं वारकऱ्यांसाठी बेसन भाकर ज्वारीची वाटप आहे. चाललंय वारकऱ्यांचा आनंद. चला चला, वाटा वाटा वाटीत राहा. खरंच त्यांना पण वारकऱ्यांना वाटण्याचा आनंद येतोय. चला माऊली घेत राहा. बेसन भाकर आहे वारकऱ्यांसाठी.
हा माऊली.
माऊली, घेतलं का बेसन भाकर? नाही का? हा का? घ्या घ्या, बेसन भाकर घ्या. तर घेऊन राहिले आपले माऊली. बाबा.